श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डीच्या वतीनं गेली 24 वर्षांपासून साई लक्ष्मी यज्ञ केला जातो. मोठ्या भक्तिमय वातावरणात साई लक्ष्मी यज्ञ सोहळा संपन्न होत असतो. यंदाच्या वर्षी देखील या यज्ञ सोहळा संपन्न झाला असून या सोहळ्यानिमित्त आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. यंदाचे हे रौप्य महोत्सवी वर्ष असल्यानं मोठ्या संख्येने या यज्ञ सोहळ्यात भाविकांनी सहभाग नोंदविला होता. श्री साईबाबा समाधी मंदिरात प्रथमतः साईबाबांचे कृपा आशीर्वाद घेऊन साईबाबांना या सोहळ्यासाठी निमंत्रण देण्यात आलं. तदनंतर सोहळ्यास प्रारंभ झाला. साईबाबांनी 1858 साली श्री द्वारकामाईमध्ये धुनी पेटवून यज्ञरूपी संदेश दिला आहे. त्या संदेशाचा सर्वत्र प्रचार प्रसार व्हावा याकरिता अरुण शिंदे गायकवाड साई भक्त लक्ष्मीबाई यांचे पंतू यांनी म्हटलं.
इंद्राय नमः ओम अग्नये नमः ओम यमाय नमः ओम निरतये नमः ओम वरुणाय नमः ओम वायव्ये नमः ओम सोमाय नमः ओम ईशानाय नमः ओम ब्रह्मणे नमः ओम अनंताय नमः ओम ग्रह ऊर्जा हुतयो विप्राय मदिम.
ओम साईराम. मी अरुण शिंदे गायकवाड, लक्ष्मीबाई शिंदेंचा पंतू, लक्ष्मीबाईंच्या नात शैलजाताई शिंदे गायकवाड यांचा मुलगा. आम्ही गेल्या 24 वर्षापासून हा साई लक्ष्मी यज्ञ करत आहोत आणि त्या यज्ञाचं महत्त्व असं की साईबाबांनी 1858 साली द्वारकामाईत धुनी पेटून जो यज्ञरूपी संदेश दिलेला आहे, तर तो यज्ञरूपी दिलेला संदेश हा सर्व जगात जास्तीत जास्त साई भक्तांना माहीत व्हावा. साई भक्तांना माहीत आहे, पण इतर भक्तांना सुद्धा माहीत व्हावा. त्याची प्रचिती प्रसिद्धी सर्वांना येत आहे आणि त्यामुळे आम्ही गेल्या 22-24 वर्षापासून हे यज्ञ करत आहोत. हा यज्ञ भक्तांसाठी एक दरवर्षाप्रमाणे दोन दोन वेळेस होतो. एक गुरुपौर्णिमा आणि एक मकर संक्रांत. मकर संक्रांतीला उत्तरायण आहे. अन्नदान आणि वस्त्रदान हे एक महत्त्वाचे दान असते आणि गुरुपौर्णिमेला गुरुला वंदना. साईबाबा हे सर्वांचे गुरु आहेत आणि गुरुला एक वंदना करण्यासाठी शिर्डीला दरवर्षी येण्याचे कारण आम्ही हा यज्ञसुद्धा करत आहोत. आणि ह्या यज्ञामध्ये यावर्षी 75 जोडपे बसलेले आहेत.
हे दरवर्षी जोडपे आता वाढत आहेत आणि हजारो साई भक्तांनी या यज्ञात, देश विदेशातील साई भक्तांनी या यज्ञात सहभाग घेतलेला आहे. आता 22 जानेवारीला प्रभू रामचंद्रांचे मंदिर अयोध्या येथे त्याचे उद्घाटन होत आहेत. तर त्याचे उद्घाटनसुद्धा निर्विघ्नपणे पार पडावे यासाठी सुद्धा या यज्ञात आम्ही संकल्प सोडलेला आहे आणि तो 100% यशस्वी होईल हे आम्हाला मनोमन खात्री आहे. ओम साईराम.
संपूर्ण विश्वाला सुख शांतता लाभावी, शांततामय जीवन राहावं यासाठी संकल्प केला असून श्री साईबाबा हा यज्ञ सोहळा पूर्ण करून घेतात. या यज्ञ सोहळ्यात सहभागी होणाऱ्या यजमानांना ट्रस्टतर्फे महिलांना नवीन साडी व पुरुषांना नवीन सोहळं व शाल देण्यात येऊन यज्ञासाठी आवश्यक सर्व पूजेचं साहित्य देण्यात येतं. या सोहळ्याच्या निमित्तानं चांदीचे 9 ग्रॅमचं प्रत्येकी एक नाणं प्रसाद रूपी देण्यात येते.
हाथ में हाथ जोड़कर पहले गणेश जी का ध्यान कीजिए. मूर्ति में भगवान तभी आएंगे जब वो पहले हृदय में आएंगे, जब वो हमारे मन में आएंगे, है ना? तो डायरेक्ट.
नमस्कार. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना साई भक्तांना मंगलमय शुभेच्छा. आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे चॅरिटेबल ट्रस्टला आज यज्ञाला 25 वर्ष झाले. आपण हा रौप्य महोत्सवी वर्ष साजरा करत आहोत. साईबाबांनी द्वारकामाईमध्ये धुनी पेटून जो यज्ञ संदेश पूर्ण विश्वाला दिला, त्याचा प्रचार प्रसार होण्यासाठी ह्या यज्ञाची सुरुवात झाली आहे. सगळ्या संपूर्ण जगामध्ये, विश्वामध्ये सुखशांती लाभावी, शांततामय आपलं जीवन राहावं यासाठी यज्ञाचा संकल्प केलेला आहे आणि ते बाबा अखंडपणे 25 वर्ष पूर्ण करून घेत आहे. आणि यंदा 108 जोडप्यांचं नियोजन होतं यज्ञासाठी, तर जवळजवळ 75 जोडपे बसलेले आहे आणि बाकीचे ऑनलाईन पद्धतीने यज्ञाचा जो पूजा आहे ती हे करतात. यज्ञाला बसणाऱ्या यजमानांना ट्रस्टतर्फे स्त्रियांना साडी आणि पुरुषांना सोहळं आणि शाल देतो. यज्ञाची सगळी पूजेचं साहित्य देतो आणि चांदीचं 9 ग्रॅमचं आपण एक नाणं सगळ्या यजमानांना प्रसादरूपी देतो. आणि <clears throat> दर मकर संक्रांतीला आपण ह्या ठिकाणी यज्ञ
वर्षातून 2 वेळेस मोठ्या उत्साही व भक्तिमय वातावरणात यज्ञ सोहळा संपन्न होतो. वर्षातील गुरुपौर्णिमा उत्सव व मकर संक्रांतीच्या दिवशी हा यज्ञ सोहळा संपन्न होत असतो. यंदाचे हे रौप्य महोत्सवी वर्ष असून यज्ञ सोहळा संपन्न झाला असून या सोहळ्यासाठी विविध ठिकाणांहून साई भक्त या यज्ञात सहभागी झाले होते. या यज्ञ सोहळ्यात आपणास देखील सहभागी होता येईल. सहभागी होण्यासाठी श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी यांच्या अधिकृत संकेतस्थळावर आपले नाव नोंदणी करून या भव्य यज्ञ सोहळ्यात सहभाग घेता येईल.